नमस्कार मंडळी, ही बघा मस्त अशी एकदम आतून खुसखुशीत आणि एकदम दिसायला मस्त अशी, खायला एकदम चविष्ट मस्त कोथिंबीर एकदम साधी सोपी, कोणालाही सहज जमेल अशी एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. करायला रेसिपी एकदम सोपी आहे. चला तर मस्त रेसिपीला सुरुवात करूया. मस्त एकदम खुसखुशीत कोथिंबीर वडी. नमस्कार, मी दीपाली, Recipe House Marathi मध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तर इथे मी मस्त कोथिंबीर स्वच्छ धुवून निथळत ठेवलेली होती. मस्त आपल्याला जेवढी बारीक जमेल तेवढी बारीक कापून घ्यायची. शक्यतो कापल्यानंतर कोथिंबीर धुवायची नाही. कापण्याच्या आधीच कुठलाही भाजीपाला असो आधी स्वच्छ धुवून मगच कापायचा, कारण कापून धुतल्यानंतर त्यातलं जीवनसत्व बरंचसं नाहीसं होतं. तर बघा, जेवढा आपण कोथिंबीर घ्यायचं आहे ना तेवढा कापून मस्त एका भांड्यात काढून घ्यायचा. त्यामध्ये मी लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा म्हणजे बारीक पेस्ट करून घेतलेली, तर 2 चमचे घातले. तिखट तुमच्या आवडीनुसार आहे, तुम्ही 1 चमचा 2 चमचे कमी जास्त करू शकता. 1 चमचा भाजलेली जिरा पावडर, अर्धा चमचा हळद पावडर. आता त्यामध्ये घालूया एक छोटी वाटी आहे, तर त्यामध्ये 1 वाटी बेसन पीठ, 1 वाटी ज्वारीचं पीठ, 1 वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी बाजरीचं पीठ, असं 4 प्रकारचं घातलेलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही थोडंसं तांदळाचं घालू शकता. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही यामध्ये घालू शकता. मस्त एकसारखं चारही पीठ एकसारखे आहेत. मस्त आधी हाताने कोरडं सर्व मिरची आणि पिठं व्यवस्थित कोथिंबीरमध्ये मिक्स करून घ्यायचे. चवीनुसार मीठ घालायचे, सर्व सोबत घालायचं आणि मस्त आधी सर्व पाणी न टाकता मस्त आधी एकजीव करून घ्यायचं, म्हणजे सर्व कोथिंबीरला पीठ, मीठ, मिरची सर्व व्यवस्थित लागेल. तर बघा सर्व व्यवस्थित मिक्स झालं आहे. आता आपण थोडं थोडंसं पाणी घेऊन मस्त असं एकदम घट्ट असं चोळत चोळत आपल्याला हे पीठ मळायचं आहे. असं चोळलं की कोथिंबीर पण एकजीव पिठामध्ये होते, त्याच्यामुळे पाणी कमी लागतं आणि मस्त असं घट्टसर याचा गोळा तयार होतो. तर जसं लागेल तसं थोडं थोडं आपल्याला पाणी टाकायचं, एकदम पाणी टाकायचं नाही, नाही तर मिश्रण पातळ होऊ शकतं. असे सर्व पिठं जर टाकले ना एकदम झटपट साध्या सोप्या पद्धतीने एकदम चविष्ट अशी आपली कोथिंबीर वडी तयार होती. तर बघा मस्त असा घट्टसर याचा गोळा तयार झाला आहे. जास्त सैल पण नाही ठेवायचा, तर अशा पद्धतीने झाला आहे. तर आता इथे मी एक ताट घेतलं आहे, तर माझ्याकडून ताट थोडं छोटं झालं आहे, तर त्याला आपण तेल लावून घ्यायचे, म्हणजे मग कोथिंबीर वडी काढताना ताटाला चिटकत नाही. तर मस्त ताटाला सर्व बाजून तेल लावून घेतलं आहे. आता हा आपण तयार केलेलं मिश्रण यामध्ये थापून घ्यायचे. तर बघा सर्व मिश्रण मी यामध्ये टाकलेलं आहे. आता यावर आपण थोडेसे तीळ टाकायचे, दिसायला पण छान होतं आणि कोथिंबीर वडी एकदम चविष्ट होते, पौष्टिक पण होते.
ताट छोटं असल्यामुळे काय झालं तर कोथिंबीर वडी रुंदीला जाड झाली. तुम्ही जर मोठं ताट घेतलं तर पसरट होईल आणि त्याची रुंदी कमी होईल, बाकी काही नाही झालेलं. तर बघा मस्त आपण तीळ पण थापून घेतले, एकदम मस्त असं दिसत आहे. तर मी पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे कढईत, त्यामध्ये एक स्टँड ठेवलं आहे, पाणी गरम करून घ्यायचं. त्यामध्ये आता हे ताट ठेवूया आणि एक 15-20 मिनटं मंद गॅसवर आपल्याला हे वाफून घ्यायचं आहे, कारण आपली कोथिंबीर वडी जास्त आहे, थोडी जर असेल तर एक 10-15 मिनटात होऊ शकते. तर बघा मस्त आपलं कोथिंबीर वडी 15-20 मिनटात मस्त वाफ देऊन झाली. तुम्हाला जर अंदाज नाही आला तर सुरी किंवा एखादी काडी घालून असं चेक करायचं. जर काडीला काही लागलं नाही तर समजायची मस्त आपलं वाफ देऊन झाली. मस्त थंड करून घ्यायचं, लगेच गरम काढायचं नाही. गरम काढायला गेलं ते तुटू शकतं किंवा चिटकू शकतं. पूर्ण थंड होऊ द्यायचं. बघा थंड झाल्यानंतर आपण खाली ताटाला तेल लावलेलं होतं, त्यामुळे एकदम आरामात निघतंय. पूर्ण आपलं मिश्रण अलगद बाजूला झालेलं आहे ढोकळ्यासारखं. तर आता जसे तुम्हाला काप हवे तशा आपण याच्या वड्या कापून घ्यायच्या आहेत. तर ह्या वड्या अशाही सुद्धा खायला खूप छान लागतात. तुम्ही शॅलो फ्राय, डीप फ्राय कशाही करू शकता. तर बघा मस्त अशा कोथिंबीर वड्या झाल्या. ते एकदम साध्या सोप्या आहे, फक्त पिठं मिश्रण मिक्स करायचं आणि लगेच कोथिंबीर वडी लावू द्यायची. असं काही नाही की कोथिंबीर वडी करायची मग खूप वेळ लागणार आहे, त्याला काय करू. एकदम साध्या सोप्या पद्धतीने घरात जे अवेलेबल आहे त्या वस्तूमध्ये सुद्धा मस्त होते. आतून बघा एकदम मस्त अशी ढिसूळ झालेली, कडक वगैरे अजिबात नाही, एकदम खुसखुशीत झाली आतून. तर इथे मी आता तळून घेणार नाही, तर थोड्याशा तेलामध्ये फक्त फ्राय करून घेणार आहे. तर इथे एका छोट्या पॅनमध्ये मी तेल टाकले. तर तुम्हाला भज्यांसारख्या तळून घ्यायच्या असेल तर तशाही तळू शकता, तशा तर खूप छान लागतात. पण इथे मी थोड्याशा तेलामध्येच आलटीपलटी करून मस्त कुरकुरीत करून घेणार आहे. मस्त अशा गोल्डन रंगावर फ्राय करून घ्यायच्या. खूप अशा भन्नाट आपल्या ह्या कोथिंबीर वड्या लागतात, चवीला एकदम अप्रतिम झालेल्या आहेत. रेसिपी एकदम सोपी आहे करायला. बघा मस्त आपल्या कोथिंबीर वड्या फ्राय झाल्यात. तिळामुळे ते एकदम पौष्टिक अशी कोथिंबीर वडी तयार होते. तर बघा मस्त कोथिंबीर वडी तयार झाली आहे. अजिबात ह्या वड्यांना वेळ लागत नाही, जास्त काही वेगळं त्यासाठी पदार्थ लागत नाही. घरात अवेलेबल असतील त्या गोष्टींमध्येच ही कोथिंबीर वडी होते. दिसायला बघा एकदम मस्त अशी झाली आणि खायलासुद्धा तेवढीच अप्रतिम झालेली आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.